कॉपी पुरवण्यासाठी धमकी देण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, कॉपी पुरवण्यासाठी धमकी देण्यात आलेली आहे. कॉपी करू द्यावी यासाठी पालकांना धमकी दिल्याची माहिती मिळते. छत्रपती संभाजीनगरामधला हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. कॉपीसाठी पालक आणि ग्रामस्थांचा दबाव होता अशी माहिती आता समोर आलेली आहे. शिक्षण अधिकाऱ्यांनीच ही माहिती दिलेली आहे. जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी धमकीचे प्रकार घडल्याची शिक्षण विभागानं माहिती दिलेली आहे. मुलांना चांगले गुण मिळावेत म्हणून पालकांचा दबाव असल्याचा आता प्रकार समोर आलेला आहे, तशी माहिती समोर आली आहे.
काही ठिकाणी असे प्रकार निदर्शनास आले आहेत की पालकांकडून, जमावाकडून किंवा अन्य व्यक्तींकडून आमच्या स्टाफला धमकी आलेली आहे. परंतु शिक्षण विभागाचे जे अधिकारी आहेत किंवा शिक्षक पर्यवेक्षक आहेत यांनी कुठल्याही धमकीला भीक न घालता त्या ठिकाणी उत्तम पद्धतीने कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा पार पाडलेल्या आहेत. ज्या ठिकाणी असे प्रकार घडले त्यावेळी तात्काळ आम्ही पोलीस विभागाशी संपर्क साधला आणि पोलीस विभागानेही अतिरिक्त पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी पुरवून कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा पार पाडण्यासाठी सहकार्य केलं आणि निश्चितपणे सांगू शकते मी की त्या ठिकाणी धमकीला बळी न पडता शिक्षण विभागाने कॉपीमुक्त वातावरणात यशस्वीपणे परीक्षा घेतलेल्या आहेत.
तर या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून. विशाल, छत्रपती संभाजीनगरमध्ये कॉपीचे प्रकार समोर आले होते आणि आता एक धक्कादायक माहिती समोर आली की यासाठी पालकांचाच दबाव होता. काय नेमके अपडेट्स आहेत?
अगदी खरं आहे. जवळपास Sambhajinagar जिल्ह्यात 3 ते 4 ठिकाणी अशा पद्धतीचे धमकीचे प्रकार घडलेले आहे. खरं तर शिक्षण विभागाकडनं कॉपी विरोधात जोरदार मोहीम सुरू आहे. आतापर्यंत 3 ते 4 मोठ्या कारवाई शिक्षण विभागाने केलेल्या आहे आणि खास करून या सगळ्या कारवाई या ग्रामीण भागात सुरू आहे. मात्र काही सेंटर्सवर विद्यार्थ्यांना कॉपी करू देण्यात यावी अशा पद्धतीचा दबाव काही ठिकाणी पालकांनी टाकला असल्याचं पुढे आलं आहे. या सर्व केंद्रावर पर्यवेक्षकांना धमकी देण्यात आली, पाहून घेऊ अशा पद्धतीची धमकी त्यांना देण्यात आली. त्यामुळे शिक्षण विभागानं याबाबत पोलिसांनाही कळवलेलं आहे आणि पोलिसांनी अशा सगळ्या संवेदनशील सेंटरवर आता पोलिसांचा बंदोबस्त वाढवलेला आहे. कुठल्याही प्रकरणात कॉपी करणाऱ्यांना सूट मिळणार नाही अशा पद्धतीची प्रशासनाची भूमिका आहे. मात्र एकीकडे पालकांनी विद्यार्थ्यांना कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा देऊ द्यावी यासाठी खरं तर आवाहन करणं गरजेचं आहे, यासाठी प्रोत्साहित करणं गरजेचं आहे. मात्र संभाजीनगरमध्ये हा सगळा धक्कादायक प्रकार सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आतापर्यंत 4 मोठ्या कारवाया झालेल्या आहेत आणि या चारही कारवाईत संस्थाचालकांसह जवळपास आतापर्यंत 30 ते 35 शिक्षकांवर सुद्धा गुन्हे दाखल झाले आणि त्यामुळेच की काय आता जिथं ज्या सेंटरवर कॉपी होतात ते सगळे हादरलेले आहे आणि आता अशा धमकी देण्याचा प्रकार सुरू आहे. शिक्षण विभागानं हे सगळं गांभीर्याने घेतलं आहे, पोलिसांनी सुद्धा हे सगळं गांभीर्याने घेतलं आहे आणि जिथं जिथं म्हणजे महत्त्वाचं खुलताबाद तालुक्यात हा सगळा प्रकार घडला आहे, तुर्काबाद खराडी या गावात हा सगळा प्रकार घडला आहे, या ठिकाणी पोलिसांचा आता फौजफाटा तैनात करण्यात येणार आहे आणि पोलिसांच्या निगराणीत आता हे सगळे पेपर्स होणार आहे अशा पद्धतीचं शिक्षण विभागानं सांगितलं आहे. जी.
अगदी धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.